तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग असा काय रविवार असल्यामुळं आज कंपनीला पण सुट्टी होती आणि म्हणलं आज जावं छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकावर. तर आमच्यापासून जवळचे वडगाव बुद्रुक सगळेजण आलो आम्ही कार्यकर्ते, पण मी एकटाच मागं राहिलो, सगळे पुढे गेलेत. आता काहीतरी आरती होईल बहुतेक. हो कसं काय असतं, थांबा 2 मिनटं, मला आज जायचं आहे. हा काय येते स्मारक छत्रपती संभाजी महाराजांचं. मला तर एंट्री करू द्या. तर येतो जाऊन मी आता, बघू कसं काय होतंय. आमचे तर निम्मे कार्यकर्ते कुठे आहेत काय दिसेनातच मला. इकडे चाललंय काहीतरी, बघू. एवढ्या फॅमिली सहित लोक आलेत ना की आजकालच्या आपल्या पिढीला आहे ना गरज आहे ह्या गोष्टीची खूप. काय चाललंय या जगात, काय लोक बघतात, लोकांना काय दाखवावं. संभाजी महाराजांची आरती चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी जवळून मी नीटनेटकं कसं काय बघ.
ते वर्षभर राहतं, त्याच्यामुळे ते सोडित नाही कोणाला. तेच म्हटलं की आता नाही, पण आता उद्या सकाळपासून म्हणजे आज संध्याकाळपासून क्लिअर होणार. तुम्ही तिकडे गेले नाही तर सकाळी आले असते तर काय पूजा वगैरे चालायचं एवढं सगळे जण ते वर्षभर राहतं, त्याच्यामुळे ते सोडित नाही कोणाला.
संभाजी महाराजांची आरती चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी जवळून मी नीटनेटकं कसं काय बघ.
तेच म्हटलं की आता नाही, पण आता उद्या सकाळपासून म्हणजे आज संध्याकाळपासून क्लिअर होणार. तुम्ही तिकडे गेले नाही तर सकाळी आले असते तर काय पूजा वगैरे चालायचं एवढं सगळे जण.
प्राणासमान मुजा राष्ट्र ध्यान मृत्यू जिवेवर जिने जगले खंड उद्ध्वस्त नष्ट करण्या रंगेश बंड शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश हिंदुत्व शत्रू सगळे करुणामशेष विघ्ने असंख्य जरीही पथ चालताना घालून भीक कधी यमयातनाना. शंभूराजांनी वयाच्या 14व्या वर्षापासून एक ग्रंथ लिहिण्यास सुरुवात केला. तो ग्रंथ म्हणजे बुधभूषण. हा संपूर्ण ग्रंथ त्यांनी संस्कृतमधून लिहिला होता. आणि याच ग्रंथामधला एक श्लोक तुम्ही ऐकलाच असेल, तुम्हाला परत एकदा सांगतो. जीवितम मृतकम मन्ये देहिना धर्मवर्जितम मृतो धर्मेन संयुक्त दीर्घजीवी भविष्यती. शंभूराजांनी हा श्लोक त्यांच्या बुधभूषण नावाच्या ग्रंथात लिहिला. त्याचा अर्थ असा की जिवंत असूनही जो धर्माची सेवा करत नाही किंवा धर्माला मानत नाही तो जिवंत असूनही एखाद्या मृत व्यक्तीसारखा आहे. आता या भारताचं इस्लामीकरण करण्याचा जो विडा आहे तो अनेक जणांनी उचललाय आणि त्याच्यात काही आपली टाळके सुद्धा आहेत. ज्या जशा प्रकारे शंभूराजांच्या काळात आपलीच माणसं गणोजी शिर्क्यांसारखी माणसं फितूर झाली होती, त्याच प्रकारे आता सुद्धा आहेत की ज्यांना शंभूराजांना धर्मवीर म्हणणे हे सुद्धा मान्य नाही. ज्या शंभूराजांनी स्वतःच्या धर्माचा सौदा केला नाही किंवा स्वतःचा धर्म सोडला नाही आणि त्याऐवजी मृत्यूला पत्करलं, मृत्यूला स्वीकारलं, त्या संभाजीराजांचं चरित्र किंवा त्या संभाजीराजांची जी प्रतिमा आहे ती कुठे ना कुठे कलंकित करण्याचा प्रयत्न आजकालच्या माणसाकडून केला जातो. आणि ह्या सगळ्या माणसांना ऐकणारे हजारो जण असतात आणि हे हजारो जण हिंदूच आहेत. या हिंदूंची कुठे ना कुठे दिशाभूल होते.
ज्या शंभूराजांनी वयाच्या 14व्या वर्षी संस्कृत धर्म रचला आणि त्यात धर्माची एक सुंदर व्याख्या केली, त्या शंभूराजांना कुठे ना कुठे इकडे धर्मवीर म्हणू नये असं सांगितलं जाते. हे कितपत पटण्यायोग्य आहे याचा तुम्हीच विचार करा. आणि ही समाधी त्याचं साक्ष आहे, त्याची साक्ष आहे की शंभूराजांनी धर्म कसा जगला, त्याचबरोबर शंभूराजे धर्मासाठी कसे मेले किंवा शंभूराजांनी धर्मासाठी कसं बलिदान दिलं. तो औरंगजेब तो मेला अहमदनगरला, त्याची समाधी आहे, तो तिकडे मेला, परंतु खरंच औरंगजेब मेलाय का? तर नाही. तो औरंगजेब, तो अफजल खान आणि जे काय असतील मोठे मोठे सरदार ते अजूनही जिवंत आहेत. ठीक आहे, सगळीकडे सर्व धर्म समभावाचे टाळ कुटतायत, नारे लावतायत. आपली लोक काही हे ईद आली आताच, बरेच जणांची ईदला स्टेटस, आपला सॉरी रमजानला स्टेटस दिसले, रोजा मुबारक हे ते. आताच्या येणाऱ्या रमजानला सुद्धा स्टेटस दिसतील, क्रिसमसला स्टेटस दिसले. तुमच्या प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराला तुमच्या दिवाळी पाडव्याला ते ठेवतात का स्टेटस? किंवा ते तुम्हाला स्वतःहून शुभेच्छा देतात का? त्यासाठी एक नवीन मुलगा, बरीच 2-3 नवीन मुलं तयार झाली पाहिजे आणि त्यांनी इथे येऊन बोललं पाहिजे. कारण आपण कोणतंच काम काही स्वार्थासाठी करत नाही, आपण धर्मवाढीसाठीच करतो. त्यामुळे स्वतःचं धर्मकार्य समजून इथे व्याख्याता हा घडलाच पाहिजे.
बघा, महाराजांचे आजीसुद्धा फॅन आहेत. म्हणजे महाराजांनी एवढं केलं आपल्यासाठी आणि आपण त्यांच्यासाठी आपल्या काळातलं थोडं पण देऊ शकत नाही, असं कसं असतं बरं. हे बघा, एकदम बारकाईने जपून ठेवलेलं आहे महाराजांचं अजूनसुद्धा. फक्त हे लोकांना कसं कळणार हे समजत नाही. आता आपण मस्त म्हणतो की आपल्या आया बहिणी जपला पाहिजे किंवा आपल्या धर्माला किंवा आपल्या समाजाला आपला हिंदू धर्म कळला पाहिजे, पण हे तुम्हाला मला कळून समजत नाही, हे सर्व लोकांना समजलं पाहिजे. आता बघा, आत्ताच जस्ट ना आम्ही आलतो तेव्हा इथे एक प्रार्थना चालली होती महाराजांवरती, ती तुम्ही बघितलीच असेल. पण त्यात एवढी एक गोष्ट चांगली आहे की आपल्या आया बहिणीसुद्धा आलेल्या आहेत. आणि आत्ता आपले गरज कशाची तर त्याचीच आहे. हे लोकांना जागृत केलं पाहिजे आपण की बाबा महाराज काय होते आणि आपण काय करतो आहे. आपण फक्त त्यांच्या नावावर राजकारण करतो, दुसरं काही नाही. आता ही मस्तपैकी असं महाराजांच्या आठवणी जपून ठेवलेल्या आहेत, आपण एक एक बघू.
ते कवी कलशांसोबतची त्यांची आठवण म्हणजे कवी कलश त्यांचे एकदम जिगरी मित्र, म्हणजे जान जाय पण दोस्ती ना जाय, पार मरेपर्यंत साथ दिली दोस्ताचा. असं नाही की दोस्ताच्या सुखात दुःखात साथ दिली, तर प्रत्येक प्रत्येक म्हणजे क्षणाक्षणात. हे तुम्ही आमच्या मित्रांसोबत आलो, तर मित्र गेलेत बाहेर, त्यामुळे मला एकट्यालाच फिरायला लागते. पण हे बघा पन्हाळा किल्ल्यावरचं महाराजांचा आणि शिवाजी महाराजांचा फोटो, हे बघा, हे असं भारी वाटतं ना बघायला. आणि हे आपण एकट्याने येऊन नाही चालत, तुम्ही मी एकटे नाही, आपल्या फॅमिलीसोबत यावं. अशा ठिकाणी फॅमिलीला घेऊन या जिथं त्यांना काहीतरी शिकवता येईल. हे असं कुठेही बोंबलत हिंडायला नाही मजा, एकटं दोघं तर नाहीच नाही. हे बघा महाराजांच्या काळातल्या महाराजांचे सगळे शस्त्र एकदम बारकाईने जे जपून ठेवल्यात त्यांनी. इथं आवाज माझा कसा खराब झाला असेल, मला हळू बोलायला लागतंय, पण ते वाघनखं झाली किंवा काही एक एक लहानपणी जर जेव्हा महाराजांच्या काळात ते जे काय हत्यारं बनवल्यात ते एकदम असे विचार करून बनवलेले आहेत. त्यामुळं शत्रू जरी आला तरी तो आडवा होणारच, असाच विषय. आणि तुम्हाला अजून सांगतो, हे तेवढं एवढं भारी वाटते ना, खरंच सांगतो. मी म्हणत नाही तुम्ही महाराजांच्या ह्याच्यातच या, तुम्ही कधी बी या, ऑलवेज हे चालू असतं. मी काय ह्याचा प्रचार विचार करा नाही, फक्त मला जे आवडलं ते मी खरंच सांगतो मनापासून. आणि असं पोरं पोरं बिरं बिरं यायचं नाही, आपल्या फॅमिलीला घेऊन या. हे आपल्या फॅमिलीला कळलं पाहिजे की काय चाललंय आत्ता. महाराजसुद्धा एवढे, महाराजांनी एवढ्या काय काय गोष्टी करून ठेवल्यात आपल्यासाठी. आपण त्यांना एक काय म्हणतात आदरांजली व्हायला तरी येऊ शकतोच ना. हे महाराजांचं स्मारक काय टॉप म्हणजे बांधलंय होय. घेतो महाराजांच्या स्मारकाचं दर्शन, तिकडे पलीकडे कवी कलशांच्या महाराजांचं दर्शन आहे, ते बी करतो. आणि मग मी आमचे मित्रमंडळ कुठे ते बघतो, त्यांना भेटतो का. हा काही आमच्या तिकडे गेलात निम्मी नासकी नाही दिसली का? मागाशी मी फक्त आलतो इथं पण दर्शन घेतलं नव्हतं. आता दर्शन बिर्शन घेऊन जातो मस्तपैकी. महाराज म्हणजे हा बा,
लय गर्दी झाली आता.
असलं भारी वाटतं नाही इथे येऊन. फक्त एक गोष्ट सांगतो, एक इथे एक मी सीन बघितला, तो म्हणजे काय होतं माहिती का, इथं लोक एक दोघं नव्हती गाडी करून आली, पण मुंबईवरनं लोक आल्यात, मुंबईवरनं ती बी टूर करून आल्यात. अशी काहीतरी टूर करावं रे, कुठं कोकणात गोवात असल्या टूरमध्ये मजा नाही, जिथनं आपलं खरंच हिंदू धर्म जपता येईल. असं म्हणत नाही की तुम्ही खरंच या, अहो पण आपला धर्म तरी जपता आला पाहिजे रे, इतपत तरी आपण करू शकतोच ना. काय राव, आता तिथं आम्ही तुळापूरला जाणार, बघू कसं काय होतंय.
पब्लिक होतं रे, त्यामुळे काय.
पब्लिकच पाहिजे रे, त्याशिवाय मजा आहे का? कायला का एवढं भारी वाटलं नाही येऊशी मला, मी पुन्हा येणार भाऊ. आता एवढ्या जवळ असून पण आम्ही का सुट्टीची वाट बघत होतो, पण आता सुट्टी बिट्टी काय नाही, तडशी असली तरी आपण येणार म्हणजे येणार, त्यात काय विषय, कोण येऊ वगैरे नाही येऊ, मी आणि येणार म्हणजे येणार, आणि आद्या पण घेऊन येणार. बघू हा काही आमची टोळकी, बघू आता कसं काय होतं पुढं, कंटिन्यू ब्लॉग. एवढं जवळ तर आलोय खरं म्हणा आम्ही. आणि तुळापूरमधलं छत्रपती संभाजी महाराजांचं मंदिर, हे खरं स्मारक आहे इथं पलीकडे पलीकडे तिकडं खरं मंदिर आहे. हे वडबुद्रुकला जाऊन तर आलो आम्ही, आता तुळापूरमधलं छत्रपती संभाजी महाराजांचं मंदिर आहे. आता आमचं मित्रमंडळ हळूहळू लागलाय लाईनीला, बघू हा काही मंदिर आहे.
डाळ भात चपाती.
अजून तर पोट पाण्याचं बी करायचं, इथं तर भुका तर लय लागल्यात, बघू कसं काय होतंय. बघा आमचा शुभ्या
होय, आमचे मित्रमंडळी आहेत सर्व. हे आमचे शुभम, लाईनचे शुभम.
हे इथनं कुठे जायचं आपल्याला,
हा, जायचे देवाच्या आळंदीला.
कुठं?
देवाच्या आळंदी म्हणजे आळंदीला.
आणि देवाच्या आळंदी आळंदी काय झालं की
तसं नाही, देवाच्या आळंदी वेगळी आणि आळंदी वेगळी.
हाय बाय.
हा.
मग
तुला नेतो आम्ही तिकडे येतो फक्त. प्रेम.
तुम्ही नुसती पळापळ करताय का हो? मंदिराचं झालं पाया पडून, फक्त सीन असा होता की आता स्मारकापाशी जाऊन व्हिडिओ बनवणं हे तरी जरा बऱ्यापैकी बरोबर नव्हतं वाटत, म्हणजे तर परत काढली नाही व्हिडिओ. पण आता बघू, तिथनं खाली हाय नदी.
तीन नद्या आहेत तिथं, इंद्रायणी, भीमा आणि भामा अशा तीन नद्या आहेत.
हा पण इथं नदी महाराजांच्या इथं काय विषय होता?
तीन नद्याचा उगम झालेला आहे इथं. आपल्याला पण एवढं काय सांगू शकत नाही आपण, नक्की कन्फर्म माहित नाही की नक्की काय आहे. उगम झालेला आहे, तीन नद्या तिन्हीकडून मिळालेल्या आहेत आणि असं इथं कळत पण नाही कुठली नदून कुठली नदी कुठं वाहते आणि कशी जाते ते पण कळत नाही आपल्याला. तसं तरी म्हणलं तरी इंद्रायणी, भामा आणि भीमा ह्या तीन नद्या आहेत इथं.
आहे तर बोटिंग.
आता नदी बघूया आपण कशी आहेत. बघा तुम्ही, तुम्हाला कसं कळतंय त्यात की कसं काय आहे ते, कुठल्या कुठल्या नदी वाहते, तुम्ही सांगा कमेंट करून कशा आहेत ते. आलो मी, आलो मी दोन तास.
तिकडे का बसले ती?
इकडे चाललंय.
का बसले तिकडे?
ब्लॉग मध्ये सांगितलं, कमेंट करून सांगा
वहिनीच्या आठवणीत, वहिनीच्या आठवणीत
आपण बी बोट आपल्या बोट चालवतील का?
पैसा.
लय पैसे आहेत त्याला का?
तसे आपल्या बघा एक कोल्हापूरचे पांडुभाऊ आहेत, त्यांनी आपल्याला सांगितले पाणी सरळ मधनं जाते, तिकडे येते एकदा पाणी आणि इकडे येते. हे कोल्हापूरचे एकदम एक नंबर माणूस आहे, काय म्हणायचं नाही, फक्त शेवट रे म्हणते बघा, दुसरं काय येत नाही त्याला.
इथं छत्रपती संभाजी महाराजांचा जीवलग मित्र कवी कलश ह्यांचा इथं इतिहास कसा आहे ह्या जागेवरचा की इथं आहे ना छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश ह्या दोघांची ह्या ठिकाणी हत्या करण्यात आली होती. कारण की इथं आहे ना औरंगजेबाने ना इथं त्यांच्या सर्व आवळ्यांचे ना तुकडे केले होते आणि इथं ते आवळ्याचे तुकडे कित्येक दिवस झाले पडले होते आणि इथल्या लोकांना कोणालाच माहीत नव्हतं की आपल्या राजाचे तुकडे आहेत म्हणून. तर त्यांना खूप मानलं पाहिजे, कारण की त्यावेळेस त्यांनी की एका तो बी कसा इथं मासेमारी करायला आला होता, मग असं मी ऐकून आहे, तो इथं मासेमारी करायला आला होता. त्यावेळेस त्यांनी आहे ना इथले सगळे ते तुकडे बघितले की आपल्या राजाचे, तेव्हा त्यांनी ते गोळा केले आणि ते विणले. ते विणताय सुद्धा तेव्हा म्हणजे इथं त्या काकाने सांगितलं त्याच्यावरनं मी ऐकतो, मी आपण बघायला तर नव्हतं पण त्यांनी जेवढं सांगितलं तेवढं तुम्हाला सांगतो. ते एकत्र ते विणलं आणि ते विणून ते सगळं वड बुद्रुक आपण पहिल्यांदा गेलतो ना तिथे नेऊन ते दहनविधी केलं. इथं छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि तिकडे त्यांचं ते समाधी आहे.
समाधी
सो इथला असा बऱ्यापैकी इतिहास आहे. आता इथनं बघू कसं काय होतंय. आता आमचे कार्यकर्ते गेलेत पुढे, या कार्यकर्ते नुसते पळतात कवा ना. So let's continue blog. आता बऱ्यापैकी तर आमचं झालंय फिरून बिरून. आता तिकडं वडगाव बुद्रुकला, वड बुद्रुकला गेलो आणि इथं कुठं झालं बऱ्यापैकी फिरून. आता नाश्ता बिष्टा करतो आम्ही. बघा आमचे मित्रमंडळ, एवढी मैफिल आहे, ह्यातलं एक बी ब्लॉगमध्ये आलेलं नाही माझ्या. आता बसण्याचा सेटअप बिटअप लावतो आम्ही. हे बघा
वारणा लस्सी, वारणा लस्सी,
जागा बिगा द्याला का मला बी?
वारणा लस्सी.
कॅशियर इथं बसलेले आहेत मध्ये.
हा हा कॅश माझ्याकडे फिरू बी नका.
काढून घेतला ते बसले ना
नादाला लागला.
आता का बसला
कुठे
हे माकड मल्ले कुठे होते?
बापरे, पीठ मांगी आहे.
गोंडच बाळ आहे, त्याला काही बोलू नका.
पेटी पाव कुठला? पेटी पाव.
तर आम्ही जेवणाची पोट पाण्याची सोय बघतो, मग बघू.
काय काय
लेस कंटेंट नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
तू तर काय बघूच नकोस.
हा?
सगळंच दूध डेअरीला घालू नका, असल्याने काहीतरी ठेवा.
सगळ्याच घरी, सगळ्या डेअरीला घालू नका, घरी काहीतरी ठेवा. कळलं का?
कुत्र्या मांजरासने, कुत्र्या मांजरासने, कुत्र्या मांजरासने ठेवा जरा.
होय रे. कुत्रा मांजरांना काय हे दिसतं का? हे दिसतं का पलीकडचं? हे गावात सोडून दिलेलं आहे.
हा, आणि तुम्हाला बांधून ठेवल्यात गावात. संपला की विषय.
शेवट रे कर शेवट.
हो बाजूला.
चला बघू.
शेवट रे नाही रे नाद हो.